नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर दर गुरुवारी आपल्याला दहा उपाय करायचे आहेत, जेणेकरून की पैसा तुमच्याकडे आकर्षित होईल. तर ते काय उपाय आहेत तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर काही वास्तू टिप्स आहेत तर ते आपल्याला या व्हिडिओमध्ये माहिती होणार आहेत. तर जे काही आपल्याला गुरुवारी करायचे आहे ते बघा, प्रत्येक वाराच्या वास्तू टिप्स ह्या वेगवेगळ्या असतात. आता गुरुवारच्या दिवशी आपल्याला कुठल्या वास्तू टिप्स करायच्या, फॉलो करायच्या आहेत, म्हणजे काही उपाय आहेत ते आपल्याला जाणून घेणार आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जे कोणी नवीन असताल चॅनलवरती त्यांनी प्रथमतः चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून की माझे जे काही नवीन नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला नोटिफिकेशन भेटत जाईल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. उद्यापासूनच म्हणजे उद्या गुरुवार आहे, येत्या गुरुवारपासूनच आपण काही वास्तू टिप्स पाळायला सुरुवात करायची आहे. तर आपल्याला जे काही वास्तू टिप्स आहेत ते आपण पाळायचे दर गुरुवारी, जेणेकरून की आपल्या आयुष्यामध्ये सुख शांती येईल, सौभाग्य आणि आपलं अडलेली कामे जी आहेत ते मार्गी लागतील. तर आपण कुठे ना कुठे कधी ना कधी वास्तुदोष हा निर्माण होतच असतो आणि तो रोखण्यासाठी किंवा त्यापासून जो आपल्याला त्रास आहे तो आपल्याला होऊ नये याकरता ही वास्तू टिप आहे, ते आपल्याला पाळायचे असतात. तर सगळ्यात पहिला जो उपाय आहे किंवा पहिली जी वास्तू टिप्स आहे ती अशी की गुरुवारच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे.
आपल्याला.
प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात आपण जर हळद टाकली तर प्रत्येकाचा जो गुरुग्रह आहे तो मजबूत होण्यासाठी मदत होते. गुरु म्हटलं तर सगळ्या ग्रहांचा राजा आहे, म्हणून गुरुग्रह हा मजबूत असायला पाहिजे. कुठल्याही अडथळ्यांना सामोरं जाण्याची वेळच येत नाही, त्यामुळे गुरुग्रह मजबूत असणं खूप गरजेचं आहे. गुरुबळ जर आपल्या पाठीशी असेल तर आपण कुठल्याही संकटावर अतिशय सोप्या पद्धतीने मात करू शकतो. तर आंघोळीच्या पाण्यात हळद टाकायची आहे. हळद जर आपण हळद जर आपण विचार केला तर आयुर्वेदानुसार देखील त्याला महत्त्व आहे. आपल्या सौंदर्याच्या दृष्टीने जर विचार केला तर हळदीच्या बाबतीत आपण सौंदर्य टिप्समध्ये देखील ऐकलं असेल. धार्मिकदृष्ट्या देखील हळदीला विशेष असं महत्त्व आहे. कुठलीही पूजाविधी ही हळदीशिवाय होतच नाही, त्यामुळं कुठल्याही दृष्टीने विचार केला तरी हळद ही खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे हळद ही आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचीच आहे. त्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये हळद आणि गोमूत्र एकत्र करून शिंपडायचं आहे. जर गोमूत्र नसेल तर तुम्ही गंगाजल घ्या, गुलाबजल घ्या, तेही नसेल तर तुम्ही साधं पाणी घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि ते पाणी सगळ्या घरामध्ये शिंपडायचं आहे. तर हळद म्हटलं असं कु हळद म्हटलं तर कु असं कुठलंच घर नाही की तिथे हळद भेटणार नाही, सगळ्यांकडे हळद ही असतेच. म्हणून आपण हे वास्तू टिप जे आहे ते शोधून काढलेले आहे, जेणेकरून ते प्रत्येकाला करणं शक्य होईल. तर अशा प्रकारेच हळद आणि गोमूत्र आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्या उंबरठ्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि उंबरठ्याला हळदी लेपन करायचं आहे. त्यासाठी देखील आपण गोमूत्राचाच वापर करत असतो. गोमूत्र हळद दोन्ही मिळून आपल्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे उंबरठ्याला. जर हळद गोमूत्र नसेल तर गंगाजल घ्या, गुलाबजल घ्या किंवा साधं पाणी घ्या, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि ते संपूर्ण आपल्या उंबरठ्याला लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळदीचं स्वस्तिक देखील काही ठिकाणी काढायचं आहे. तर त्यातलं पहिलं स्वस्तिक म्हणजे आपल्या मुख्य दरवाजावर येत असतं. दुसरं जे आहे ते आपल्या किचनमध्ये आपली जी गॅस शेगडी आहे तिच्यावर येतं. तिथल्या टाईल्सवरती तुम्ही हळदीचं स्वस्तिक काढू शकतात. त्यानंतर आपल्या तिजोरीवर काढू शकतात, तुळशी मातेजवळ काढू शकतात आणि आपलं जे देवघर आहे त्या ठिकाणी देखील तुम्ही एक हळदीचं स्वस्तिक काढू शकता. तर हे कशा पद्धतीने काढायचं, तर त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि मग ते हळदीचं जो हळदीचा लेप आहे त्याने स्वस्तिक आपल्याला काढायचा आहे. त्यानंतर बघा पुढचा जो उपाय आहे तो असा की आपण गुरुवारच्या दिवशी जो दिवा प्रज्वलित करतो त्यामध्ये देखील आपण हळद थोडीशी टाकायची आहे. मग तुम्ही मुख्य दरवाजाच्या ठिकाणी लावलेला असो, तुळशीजवळ लावलेला असो किंवा देवाजवळ लावलेला असू द्या, कुठलाही दिवा असेल तर त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायचीच आहे. त्यानंतर तुळशीला देखील आपण गुरुवारच्या दिवशी कच्चं दूध अर्पण करत असतो. हे तुळशीला आपल्याला कच्चं दूध अर्पण करायचंच आहे. तुळशीला कच्चं दूध अर्पण करायचं आहे, ते गाईचं दूध असू द्या. दूध आणल्यानंतर तापवण्याच्या अगोदर थोडंसं दूध काढून घ्या आणि ते दूध तु तुळशीला घालायचं आहे. नंतर आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे तुळशीला. तर याने काय होतं की आपल्या आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत मिळते. त्यासोबतच चिमूटभर हळद देखील आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायची आहे. पण ही हळद शुद्ध असायला हवी. आपल्याला जी घ्यायची आहे ती हळद शुद्ध नसेल तर मग त्याचा जो काही विपरीत परिणाम आहे तो तुळशीवर होऊ शकतो, तुळस सुकू शकते. म्हणून तुम्हाला शुद्ध हळद घ्यायची आहे तरच आपण तुळशीला ती अर्पण करू शकतो. त्यानंतर बघा आपण त्यानंतर आपण जी देवपूजा करतो, देवांना आंघोळ घालतो, त्या पाण्यामध्ये सुद्धा थोडीशी हळद टाकायची आहे. आता गुरुवारच्या दिवशी काय करायचं, देवांना आपण आंघोळ घातल्यानंतर काय करायचं, हळद घ्यायची आहे आणि ही जी हळद आहे ती पूर्ण म्हणजे आपण जसं उटणं लावतो ना देवांना तशाच पद्धतीने देवांना ही हळद लावायची आहे. मग त्यानंतर पुन्हा एकदा देव स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग पुसून जागेवर स्थापन करायचे आहेत. तर दर गुरुवारी देवांना हळद ही लावायचीच आहे. त्यासोबतच गुरुवारी आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर, बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असतो. अभिषेक करण्यासाठी तुम्ही पंचामृत किंवा दूध किंवा पाणी वापरू शकता, पण पुरुष सुक्तम पवमानसुतम तुम्हाला म्हणायचं असतं, एकदा श्री सुक्तम म्हणायचं असतं, श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र देखील तुम्हाला एकशे अकरा वेळेस म्हणायचा आहे. तर अशा पद्धतीने गुरुवारी आपल्याला अभिषेक हा करायचाच आहे. काही जण दररोज करतात, पण प्रत्येकाला दररोज करणं शक्य नसतो, त्या तर गुरुवारी आपण अभिषेक हा करायचाच आहे. त्यानंतर बघा आपल्या देवघरामध्ये पूजा वगैरे झाल्यानंतर एक छोटासा ग्लास बघा पूजेसाठी किंवा देवघरामध्ये ठेवण्यासाठी छोटे छोटे तांबे मिळतात, तुम्ही बघितलेले असतील. तर तो छोटा तांब्या जो आहे ते पाणी भरून त्यामध्ये ठेवायचा आणि चिमूटभर हळद टाकायची आणि ते झाकून आपल्या देवघरामध्ये दिवसभर ठेवायचं आहे. आता गुरुवारी दिवसभर ते राहणार आहे, रात्रभरही ठेवायचं आहे आणि शुक्रवारी आपली आंघोळ झाल्यानंतर ते पाणी प्यायचं आहे.
किंवा घरामध्ये संपूर्ण शिंपडायचं आहे. थोडंसं प्रत्येकाला थोडं थोडं म्हणून जरी प्यायला दिलं तरीही चालतं. ज्याला उपवास असेल त्याला देऊ नका, कारण त्यामध्ये हळद आहे. तर अशा प्रकारे हळदीच्या पाण्याचा उपाय दर गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी ठेवायचा आणि शुक्रवारची ते काढून घरामध्ये शिंपडून ते तीर्थ म्हणून प्रत्येकाने थोडं थोडं प्यायचं आहे. याने काय होतं, सकारात्मक अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. आपल्या घरातल्या आर्थिक अडचणी, दरिद्रता किंवा जी काही वाईट बाधा आहे ती निघून जाण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर बघा, गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडाची आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याला देखील विशेष असं महत्त्व आहे. आता पिंपळाच्या झाडाची आपण शनिवारी देखील पूजा करतो, पण गुरुवारी देखील पिंपळाच्या झाडाची पूजा करणं महत्त्वाचंच मानलं गेलं आहे. गुरुवारच्या दिवशी जर आपण पिंपळाच्या झाडाला गूळ मिश्रित दूध अर्पण केलं तर याने आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी खूप मदत होते. त्यामुळं अशा पद्धतीनं गूळ घ्यायचा, दूध घ्यायचं आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि अकरा प्रदक्षिणा घालायच्या. तर अकरा प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. त्यासोबतच पितृदेवतांचं स्मरण करायचं, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि आपल्या अडचणी त्या ठिकाणी सांगायच्या. तुम्ही असं अकरा गुरुवार किंवा एकवीस गुरुवार किंवा कायमस्वरूपी गुरुवारी जर तुम्ही हा उपाय केला तर निश्चितच तुम्हाला सकारात्मक असा अनुभव बघायला मिळेल. त्यानंतर केळीच्या झाडामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा वास असतो. तुम्ही ऐकलंच असेल, केळीच्या पानाला देखील प्रत्येक पूजेमध्ये महत्त्व आहे. त्यामुळे या केळीच्या झाडाची देखील दर गुरुवारी आपल्याला पूजा करायची आहे. या केळीच्या झाडाला आपण गोड दूध अर्पण करू शकतो किंवा चिमूटभर हळद देखील अर्पण करू शकतो. या ठिकाणी शुद्ध तुपाचा दिवा तेलाचा जरी लावला तरीही चालतं. एक दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे, दिव्याची पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करायची आहे. तर या ठिकाणी माता लक्ष्मीचा जो तुम्हाला मंत्र येत असेल तो आणि विष्णू भगवानांचा जो कुठला मंत्र येत असेल तो अशा प्रकारे एकशे अकरा वेळेस हे मंत्र म्हणायचे आहेत. शक्य असल्यास त्या त्या ठिकाणी विष्णू सहस्रनाम वाचलं तरीही चालेल, पठण केलं तरी चालेल. याने काय होतं की आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. तर हा एक छोटासा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. त्यानंतर बघा, गुरुवारी शक्यतो पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. वारानुसार जर आपण तशा पद्धतीचे कपडे परिधान केले तर निश्चितच त्या ग्रहाचा जो सकारात्मक परिणाम आहे तो आपल्यावर होत असतो. म्हणून ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर पिवळ्या वस्तूचं दान गुरुवारच्या दिवशी करायचं आहे. ज्या गुरुवारी आता प्रत्येक गुरुवारी करा असं काही नाही, प्रत्येक गुरुवारी अगदी प्रत्येकाला शक्य होत नाही दानधर्म करणं, पण एखाद्या गुरुवारी का होईना दत्त महाराजांच्या स्वामींच्या मंदिरामध्ये तुम्ही चणा डाळ किंवा गूळ तुम्ही अर्पण करू शकतात, केळी अर्पण करू शकतात, प्रसाद म्हणून तुम्ही नेऊ शकता केळी, किंवा अशा प्रकारे पिवळ्या रंगाच्या वस्तूचं दान केलं तर अतिउत्तम. त्यानंतर काय करायचं आहे, आता हे करू नये हे देखील थोडक्यात जाणून घ्यायचं. तर गुरुवारच्या दिवशी फरशी पुसली जात नाही असं म्हटलं जातं. आता काही ठिकाणी हा नियम पाळला जात नाही, पण शक्यतो गुरुवारच्या दिवशी आपल्याला सेवेसाठी वेळ काढायचा असतो. म्हणून ही जी जास्तीची कामं आहेत ती आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायची नसतात. त्यामुळे आपण गुरुवारच्या दिवशी फरशी पुसू नये. आदल्या दिवशी आपण ती स्वच्छता थोडी करून घ्यायची आहे. गुरुवारचा दिवस जो आहे तो जास्तीत जास्त वेळ आपल्याला सेवेसाठी द्यायचा आहे. या व्यतिरिक्त गुरुवारच्या दिवशी केस देखील धुवू नये. केस धुतल्याने गुरुग्रह जो आहे तो कमजोर होतो, गुरुबळ आपलं नष्ट होतं. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी महिलांनी केस धुवू नयेत. शुक्रवारी धुतलेलं अतिउत्तम. पतीवर आर्थिक समस्या निर्माण होऊ शकतात, म्हणून हा देखील एक नियम आपल्याला पाळायचा आहे. आता गुरुवारच्या दिवशी जास्त साफसफाई देखील करू नये. गुरुवार म्हटलं तर गुरूंचा वार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त वेळ हा आपल्या सेवेला द्यायचा आहे. जी काही स्वच्छता आहे ती आपल्याला आदल्या दिवशीच करून घ्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी जणू काही स्वामी आपल्या घरात आलेले आहेत अशी आपल्याला त्यांच्यासाठी सगळा वेळ द्यायचा आहे आणि त्यांची सेवा करायची आहे. आपण या दिवशी असा भा या दिवशी आपण असा भाव ठेवायचा म्हणून जास्तीची कामं न काढता फक्त आणि फक्त सेवा करायची आहे. तर अशा पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टींचे जर आपण पालन केलं तर आपला गुरुग्रह मजबूत होण्यासाठी मदत मिळते. आपला गुरुबळ आपल्या पाठीशी राहतं. म्हणून गुरुवारच्या दिवशी तुम्ही गुरुचरित्रातला नववा अध्याय देखील वाचू शकता. याने देखील गुरूंचा आशीर्वाद कायमस्वरूपी प्राप्त होण्यासाठी मदत मिळते. ज्यांना आर्थिक समस्या असतील त्यांनी गुरुवारच्या दिवशी गुरुचरित्रातील अठरावा अध्याय आवर्जून वाचावा. चौदावा आणि अठरावा अध्याय आवर्जून वाचा गुरुवारच्या दिवशी. तर हे काही आपल्याला उपाय पाळायचे आहेत जेणेकरून की आपले आयुष्य सुख समाधानाचं जाईल. तर सर्वांनी हे उपाय दर गुरुवारी करा. प्रत्येक महिलांनी करा, प्रत्येक पुरुषांनी करा. स्वामी सेवा.